बोलती बंद आहे माझी बोलती, पण काय करायचं, बोलावं लागल व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर, आहे का नाही? आपलं काम आहे बा व्हिडिओ काढायचं, त्यासाठी व्हिडिओ काढावंच लागणार आहे आणि बोलावंच लागणार आहे. पण काय करायचं, काय लोकांमुळं आहे ना माझी बोलती बंद आहे. काय बोलावं आणि काय नाही त्या लोकांना बोलावं हे मलाच काय समजेना झालंय. बसले होते जरा भावा बहिणीने तर चिंच खाली. आपे काय चाललंय? आपे काय नाही चाललं आपेच. आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे भावा बहिणींनो, तर आज घरात खरंच काय करमणार नाही, करमत नाही काय. तसंच काय लोकांचं जे घाण घाण विचार आहेत का ना, ते पण विसर्जन व्हावं खरं सांगायला गेलं तर. उगं माणूस एखादा ऐकून घेताना म्हणून त्याच्या मागं हात धुवून लागते ते काही काही लोक, आळ्यातले ना मोळ्यातले, कवर त्यांना बोलावं. कपडे धुतली, भांडी घासली, बसली. पूनम ताईचं न शिवण्याचं हे पण होती पिया, चाललाय त्यांचा भाजीपाला काढायचा. त्या दिवशी मी काढल्या होत्या भेंड्या.
तुका पण काढायची.
मी राजा तू राणी हो. तिकडे चाललंय काढायचं भाजीपाला त्यांचं. हिरवगार वातावरण आहे. किती निघाली भेंडी काय जण. दोडकं त्या दिवशीच काढले ते आम्ही सगळं.
मग खाली कारलं आहे. कारलं.
निघाली की चांगली भेंडी.
कारलं आहे बघ मम्मी.
तो तिकडं बी कारला आहे ते शिवणे मोठा. तोडते मी कारलं.
मोठ्या माणसाला नाही मारत.
कारलं बगीच्यामधलं कारलं.
घाटन केलं असतं त्या बैलाने आपलं.
काल बैलाने त्याच्या हस्ते आमचं उद्घाटन झालं असतं शिवणीचं आणि माझं. होय शिवणे,
मी आले पळून आणि तू तिथंच राहिली.
मला कुठं पळावं ते कळा नाही.
पानं पानं तोडलं का ग? थांब. धरा.
मला कशी चालली? बाद झाली भाजी.
पालक आहे वय, मला वाटलं सुका आहे. धर. धर की.
केवढं कारलं झालंय बाई.
मी तोडू का?
तळाय पुरती गावली, तळाय पुरती. धर. लय कवळं तोडलं.
तोडू दे, मारू दे.
एवढं कवळं तोडायचं हे तर नको आहे, टेस्ट तर नको आहे लागायला.
अगं आता तोडून टाकू.
निम्या अर्ध्या भेंड्या तर तशाच ठेवल्या त्या तोडायच्या.
तू तोड मग.
कुसा आहे त्याला, कुसा आहे तर कुसा. काय लोकांचं म्हणणं आहे मी गोड बोलून खाती होय पिले, गोड बोलून खाती बाई मी.
त्यांचं म्हणणं असलं तर
असलं आहे का नाही? <laughs> त्यांचं म्हणणं असलं तर असलं, काय प्रॉब्लेम नाही मला. गोड बोलून खाती तर गोड बोलून खाती. गोड बोलून खायला आलं पण पाहिजे माणसाला. आणि शिका, जे म्हणतात का नाही की तुझ्याकडून शिकलं पाहिजे गोड बोलून, काय ग तुझ्याकडून शिकलं पाहिजे गोड बोलून कसं खातात ती, तर शिका तुम्ही. काही लोक आहेत का ना, काही लोक इथंच बस पी इकडे.
मम्मीला द्यायची.
तर तुमच्या माहितीसाठी सांगते, शिका तुम्ही. आता कसं झालंय माहिती आहे का, बहिणीच्या दारात येणं पण एक मोठा गुन्हा झालेला आहे. तसं तर मी तिला नकोच म्हणत होती, मी नव्हती येत खरं सांगा गेलं तर इकडं, पण आणलंय आता माझ्या बहिणीनं मला इकडं आणलंय. माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून तिनं मला घेऊन आली होती. पण एवढं तुम्हाला सांगते मी, हजार बाऱ्या सांगते आणि सारखं सारखं सांगते, अरे मोठे मेहुण्याच्या नात्यानं बाप प्रमाण असतो आपल्या बापा भावाप्रमाण, पण काय किती विचित्रवाणी काय काय लोक बोलतात का नाही, त्यांना खरंच जिभेला त्यांच्या हाडच नाही, जिभेला हाडच राहिलं नाही इतकं. पण तुम्हाला सांगते खालच्या पातळीवर जाऊन नाही कुणाला बोलावं. कारण कसं आहे माहिती आहे का, ती आता तुमच्यासारखं प्रत्येक प्रश्नाचे उत्तर असतात बरं का, पण उत्तर आपण देऊ शकत नाही. कारण की कसं आहे, त्यांच्यात आणि आपल्यात काहीच फरक राहत नाही खरं सांगायला गेलं तर. त्यामुळं नको वाटतं बोलायला मला. राहिला विषय गोड बोलून खायचा, मी कुणाला गोड बोलून खात नाही. राहिला विषय मी माझ्या बहिणीच्या इथं आहे म्हणल्यानंतर ना उपाशी तर राहू शकत नाही मी इथं आहे म्हणल्या, होय ग पोरे?
कोण उपाशी ठेवणार आहे मावशी?
हां, मला म्हणतात की गोड बोलून खाते, काय करायचं सांग?
म्हणून दे.
मावशे,
लय खाती लय.
त्यांचं मनावर नसतं घ्यायचं.
किती वाजल्यात?
11, 12, 13.
13, 12.
शिवनी बाबा किती नटली आमची, बघू शिवनीकडे. आज गुलाल बिलाल हे सगळं आणून ठेवलेलं आहे का नाही, गणपती बाप्पांचं विसर्जन.
मोदक केल्या तर मला दिलंच नाही तुला का मोदक?
अजून वाटलंच नाही.
वाटलंच नाही तुम्ही
माझा खाल्ला.
आता विसर्जन जेव्हा करायचंय ना तेव्हा आरती होईल ना तेव्हा तिकडे वाटायची घरी आणायची.
खाल्ला. माझं चाललं होतं सकाळी काम, भाऊ बहिणी कपडे भांडे हे त्यामुळं.
मावशे, अरे मावशे, तू येणार आहे गणपती विसर्जनला?
कुठं बघू ना.
तू कधीच आली नाही गणपती विसर्जनाला.
पहिले आम्ही तळ्याला जायचो, तुला बारकी होतीस. आम्ही असं झालं नाही का आपे पीठ चळते आपेकडं.
आई तर आई <laughs> मला लय भ्याव वाटायचं तळ्यात जायला, आईला हाणायची मला. <laughs>
माझ्या बरं यायच्या पोरे.
मम्मीला आयो मम्मीला शिवण्या झालती ना, मम्मी दवाखान्यात होती तर आई नव्हती बाई आलती आम्हाला सांभाळायला.
हां हां.
तेव्हा आई आम्हाला तळ्याला न्यायची आंघोळीला.
तेव्हा पाण्याची लय टंटा होती, बोर ही नव्हता तवा.
मला लय भ्याव वाटायचं तळ्यात जायला. आई मग हाणायची मला, जा की तळ्यात जा की, <laughs> कर की आंघोळ.
आगळ करा ते कड्याला बसायचं म्हणलं तर अपूर्वा भ्यायची.
तिचं घालायची आमच्या दोघींना आंघोळ.
पण पवा येतं ना का तुम्हाला आता?
येतं पण दरमाने.
डरमाने ना शिकवलंय पण.
मी तर कडे कडे कधी कधी एकदा ह्याच्या पप्पाने मला तडात सोडलेलं, एका दगडावर उभं होते.
हम्म हम्म
ह्याच्या पप्पांनी शिकवलंय मला तळ्यात पवायला. मी गेलते एकदा, ह्यांनी डायरेक्ट मध्ये नेलतं मला.
हम्म. होय.
मला श्वास बी घेता नव्हता येत.
हम्म.
मग तिथली एक ती आहे कोणतरी ती नाही का,
कोण?
ती नाही का तुला नेलतं तिथं, त्यांनी मला काढलं मग बाहेर.
हम्म.
लय भिडे होते मी.
होय ना.
ह्याने डायरेक्ट मला मध्येच नेलतं वडत वडत, नको नको म्हणलं तरी हा येतो मला.
तुला येतं ना पवायला?
बिना धर्माचे.
होय.
हा तरी मी नाही डरम लावलेला म्हणून बुडले नाही.
मला नाही बाबा नाही पवायला, मला शिकव की ओमडे.
पप्पा तर पप्पा ढपकीन या पाण्यात बुडका मारतात.
<laughs> किती काट टोचले तरी.
तळ्यात हे असत ना काटे हे
काटा असते ते मधोमध.
आहे ना.
पण आता नाही भेव वाटत मला.
हम्म.
आता जाते मध्ये मी.
एकदा बर का
तर मला पुरींवर माया आहे का नाही पुरींलाच माहिती आहे.
आता
होय पोरींना तुमची माया करते का नाही?
हा बस आहे बस.
करते.
करते ना.
<laughs>
ए माणसं ज्यादा येत खाऊ दे की पोटभर.
मावशे, एकदा बर का आम्ही तळ्याला धुन.
शिवण्याकडं आपलं आज सगळ्यांनी जे त्याचे काम केलेले आहेत भाऊ बहिणीनं. माझ्याकडे होतं कपडे भांडे, कपडे भांडे केली. पूनम ताईकडे होतं मोदक ही करायचं, तिनं मोदक केलं, पिऊने केलं कालवण आणि दोन भाकरीचं पप्पा गेले ते कामाला, त्यामुळं पियाने केलं वांग्याचं कालवण आणि भाकरी. आणि आता बाकीचं आहेत का नाही 7-8 काय 5-6 भाकरी आहेत ती आता करते अपूर्वा.
मग करावंच लागल.
मावशे, पप्पा बर का.
आणि शिवण्याकडे आहे आपले हे ते भाजीपाला काढू लागले शिवण्या थोडा.
मावशे, एकदा आहे ना पप्पा, मी, आपू दीदी, पिलूताई आणि मम्मी गेलतो बरं का तळ्याला.
औ.
आणि मम्मी तळ्यावर धुणं धुत होती आणि ते दगड आहे का दगड, आणि पप्पा त्याच्यावर आहे ना उभा राहिले आणि पप्पाला म्हणते, मम्मीला म्हणले खाऊ का उडी धपकिनी. मम्मी म्हणली खा बरं. पप्पानी आहे ना अशी उडी खाल्ली आणि पाण्यातच नाचायला लागले.
होय, गटाचं धुणं धुवायला गेल्या काय?
हा.
लय मजा येते अगं.
मैं रानी तो राजा हो.
आणि आम्ही ना मावशे, अय मावशे,
बाई तू आण.
आ.
डोंगराचं पाणी वाहत होतं ना, तिथं दगड होते बरं का, आणि तिथूनच पाणी वाहत होत.
मावशी, आपण जायचं का आज? जाऊ आपण फिरायला दगड.
आम्ही त्याच्यातच पोहत होतो.
जाऊ जाऊ जाऊ. वरना वरना माया करते ग माझ्या लेकरांवर मी.
लय मजा येते.
अगं मी लय भ्यायचे खेकडा पाण्यात होते ना म्हणून.
लय मजा येते, पाणी वाहत, मासे पण मासे असे दिसतात.
आपण मासं धरायचं वाटत का तुला? लुगड्याने मासं धरायचं.
हा, माझ्या ओढणीने.
शिवणीला बारक होते, शिवणीला नव्हतं जास्त.
मला लय भ्याव वाटतं माशाचं.
मासे काय मासे मासे आपण आहे ना पकडून आणू एका पा आहे ना ते काय म्हणतात अगं असला डबा घेऊ.
मन असं लय वैतागून गेले, कटाळून गेले, बोर व्हायला लागले बोर.
आपण जाऊ ना मग, बरं होतंय. तळ्याला.
तळ्याला चला म्हणतात मला पोरी भावा बहिणींना. आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे ना, तर इथं तळ्याला लय पाणी असतं आणि पाऊस झाला.
आता लय आलंय.
होय ना?
अहो
आम्ही गेलतो ना तेव्हा.
मी साधारणपणे नाही नाही म्हणत 2-3 वर्ष झालं काय तळ्याला मी पूनम ताई तिथं असते ना त्या टायमाला तुम्हाला सांगते प्रत्येक वेळी असं तळ्याला मी जात
हा, गव्यात मम्मीने पिंड बुडून टाकला. शिवडा बनत होता.
ती विसर्जन करायला लागले ना, एवढंसं फुटलं एक आणि मम्मी विसर्जन केलं.
जात होती. त्यावेळेस पूनम ताईच्या तिथं पाण्याची लय टंटाय होती. म्हणजे बोरला उन्हाळ्यामध्ये बोर उशिराने घेतलं, पण त्याच्या अगोदर बोर नव्हतं त्यावेळेस आम्ही तळ्यालाच जायचो.
पाण्यात टाकलं आणि ती लच्छी
आणि बोर होतं पण उन्हाळ्यात पाणी कमी येतं
लक्ष एवढी.
पोरं म्हणत होता असं खोलून तोडून टाकलं का.
ना बोरला, आहे का नाही, त्यामुळं इसके लिए हम तळे को जाते थे, कपड़े भांडे, भांडे नहीं कपड़े धोने को, आंघोळ्या करने को पूरी
<laughs> काही जण भांडी बी घेऊन जातात.
हा ना, नाहीतर हापशाला नाही का नाही.
हा.
पण आता काय पूनम ताई ना म्हणजे आता बोरला आहे पाणी.
हापसा आता लय जड जातो.
होय,
पण आता येत असेल पाणी, कारण की जास्त म्हणजे पाऊस.
काय तिकडे जाणंच नाही हापशाकडे तर. तर चला चालले तिचे त्याची कामं. तसं पण ती म्हणत नाही, जलने वाले की दुआ आणि न जलने वाले की बी दुआ. वाईट बोलायचं बोलून घ्या, काही हरकत नाही. तुमचं तुमच्या
मनावर नसतं घ्यायचं मावशे,
हा मनावर नसतं घ्यायचं, पोरे मला सांगते ते. तर चला मग.
खुशी जीवन जगायचं.
हा कसं हा
खुशी.
आपीवानी
खुशी जगायला लागला जगू देणार ना पण
असं काम चुकारवानी करायचं आपीवानी.
काय माहित. आपल्याला सगळे काम म्हणते ती काम करायचं म्हणलं की काय ना काय तरी तिचं होतं, पण तरी ती आईला तिला भाकरीवर बसावली. आता काहीच केलं नाही तसं पियाने केलं.
बाई, 10 वेळा सांगितलंय.
बघ गुलाब का फुल.
माझं.
वाव.
लगेच माझं.
ए बाहेर ठेवलं तिथं भिताडावर.
लयच भारी दिसतंय. लावू का मी?
ए माझं हाय बाई.
मावशी जाऊ दे, त्याला लावते तिचं, आपण दुसरं आणू.
ए राहिलं, धर तुझं गुलाबाचं फुल, धर धर, घे, घेऊन टाक, चल घेऊन टाक. नाही आम्हाला काय गरज गुलाबाच्या फुलाची.
दी माझं.
काय घेते ग ती?
घे तुझं. काय काढते काय म्हणते शिवणी?
काय पाहिजे तुला काय?